नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघूयात, ऐश्वर्या ही कावेरीला म्हणत असते की नाही, ते एका अर्थाने बरेच झाले की मुलीचे लग्न हे आईवडिलांनी बघायचे नसते, कारण तुलासुद्धा ते सरप्राईज सहन झाले नसते. तर ऐश्वर्याचे हे बोलणे ऐकून कावेरीला तर धक्काच बसतो. कावेरी म्हणते की काय सरप्राईज? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की काही नाही आणि आपल्या मैत्रिणींना चला निघूयात असे म्हणते. तर कावेरी ही ऐश्वर्याचा हात धरते आणि तिचे डोळे भरून ती ऐश्वर्याची प्रेमाने दृष्ट काढते. तेव्हा ऐश्वर्या आणि तिच्या मैत्रिणी बाहेर जातात. तर कावेरी विचार करते की कसे होणार ह्या ऐश्वर्याचे, आणि तिला जानकीचे बोलणे आठवते. सारंग भाऊजी इतके प्रेमळ आहे की त्यांच्या प्रेमाने ती कधी बदलून जाईन हे ऐश्वर्याचीच ऐश्वर्याला कळणार नाही. तर हे बोलणे ऐकून कावेरी म्हणते की देवा, अगदी असेच व्हायला हवे आणि माझ्या ऐश्वर्याचा स्वभाव बदलून दे असे देवाला हात जोडून म्हणते. आणि तेवढ्यात कावेरीच्या लक्षात येते की जानकीने ते आहेराचे पॉकेट दिले होते ते तर बघायचेच राहिले, जरा मी बघून घेते म्हणून ती बघण्यासाठी ते कपाटातून पॉकेट घेते. तर इकडे गुरुजी सांगतात की चला आता मुहूर्ताची वेळ झालेली आहे, नवरा मुलगा आणि मुलगी यांना बोलून घेऊयात. तेवढ्यात ऋषिकेश आणि विक्रांत हे सारंगला घेऊन येतात. सर्वजण अगदी खुश होऊन सारंगकडे बघू लागतात. सुमित्राची तर सारंगची दृष्ट काढते आणि सारंग येऊन उभा राहतो. त्यावर लगेच ऐश्वर्या ही मस्त तयार होऊन बाहेर येते आणि सारंगजवळ येऊन ती बोल्यावर उभी राहते. त्यानंतर इकडे कावेरी ते निकिताचे पत्र वाचते. तर ते पत्र वाचून कावेरीला धक्काच बसतो. तर इकडे बाळाभाऊ हे सयाजीरावांना सांगतात की अगदी वेळेवर मी सौमित्राला तेथे घेऊन येतो, तुम्ही काळजी करू नका. तर सयाजीराव आतमध्ये जातात. त्यानंतर इकडे कावेरी लगेच धावतच आउट हाऊसकडे येत असतात आणि बाळाभाऊ आणि बाळाभाऊचे काही गुंड तिकडे सुद्धा येत असतात. त्यानंतर इकडे लग्न मुहूर्ताची वेळ होती आणि अंतरपाट धरला जातो. तर ऐश्वर्या सारंग एकमेकांकडे खुश होऊन हसत असतात. ऐश्वर्याचे मात्र हे सर्व नाटक सुरू असते. तेव्हा गुरुजी मंगलाष्टक सुरू करतात. तेव्हा जानकी देवाला हात जोडते आणि देवा, हे सर्व काही लग्न व्यवस्थित पार पडून दे, माझ्या मनातील भीती ही खोटी ठरून दे, सारंग भाऊजीच्या आयुष्यामध्ये फक्त सुख आणि सुखच असून दे. ऐश्वर्या मात्र इतकी खुश होत असते कारण आता त्या ग्रँड सरप्राईजची वेळ आलेली असते. शेवटचा तो क्षण आला आणि आता शेवटचे मंगलाष्टक सुरू असताना लाईट जातील, मग या सारंगच्या जागी सौमित्र येईल आणि सौमित्र आणि माझे लग्न होईल म्हणून ऐश्वर्या अगदी खुश असते. सर्वजण अगदी प्रेमाने अक्षदा टाकत असतात आणि अगदी खुश होतात. त्यानंतर इकडे गोडाऊनमध्ये सौमित्रावर पहारा देण्यासाठी जो माणूस ठेवलेला असतो तो तर त्याच्यामध्ये तो पहारा देत असताना त्याला जोराची अशी पोटामध्ये कळ येत असते आणि आता तर बाथरूमला जावेच लागेल आणि इकडे पहारा देण्यासाठी सुद्धा कोणी नाही असं तो विचार करतो, परंतु मला तर आता जावे लागेल म्हणून तो घाईने लगेच बाथरूमकडे जातो. तर तेवढ्यात कावेरी आतमध्ये येते आणि दरवाजा उघडून ती आतमध्ये येते. तर सौमित्राची ती अवस्था बघून तिला खूप वाईट वाटते आणि लगेच ती सौमित्राला म्हणते की अरे सौमित्र, काय तुझी अवस्था करून ठेवली माझ्या नवऱ्याने आणि त्या मुलीने, ते दोघे सुद्धा तुझ्याबरोबर लई वाईट वागले रे. म्हणून कावेरी ही सौमित्राला सोडवते आणि कावेरी सौमित्राला सोडवते आणि तू जा बाळा, येथून अगोदर जा. तर सौमित्र म्हणत असतो की कावेरी काकू, तुम्ही इथे कशाला आलात? तर तेवढ्यात बाळाभाऊची माणसे आतमध्ये येतच असतात. तर इकडे मंगलाष्टक गुरुजींचे चालूच असते. जसजसे मंगलाष्टक पूर्ण होत असतात तसतशी ऐश्वर्या अगदी खुश होत असते आणि त्याच वेळेस ऐश्वर्याचा माणूस लाईट ऑफ करतो. लाईट गेल्याने सर्वांचा एकाच वेळी गोंधळ उडतो, लाईट का गेली असेल. त्यानंतर इकडे बाळाभाऊ आणि बाळाभाऊचे माणसे आतमध्ये येतात आणि त्या पहारेकऱ्याला म्हणतात की दरवाजा उघड. तेव्हा दरवाजा उघडला जातो. आतमध्ये तर सौमित्र नसतोच. तेव्हा मात्र बाळाभाऊ आणि बाळाभाऊच्या माणसांना खूप मोठा धक्का बसतो आणि सौमित्र कुठे असं ते विचार करतात. तर तेवढ्यात इकडे ऐश्वर्या अगदी खुश असते आणि लाईट ही सुरू होते. तर तेव्हा ऐश्वर्याला वाटते की आता येथे सौमित्र आला असेल, परंतु तेथे सौमित्रही नसतो आणि सारंगसुद्धा नसतो. तेव्हा जानकी म्हणते की सारंग भाऊजी, सारंग भाऊजी कुठे गेले? ऐश्वर्या विचार करते की सारंग तर इथून गायब झाला, परंतु सौमित्र तर येथे का दिसत नाही, म्हणून तिला सुद्धा टेन्शन येते. तेव्हा बाळाभाऊ इकडे आपल्या माणसावर खूप ओरडतो की तुम्ही बघता काही, सौमित्र कुठे गेला, शोधा त्याला. आणि जो पहारा देण्यासाठी माणूस ठेवलेला असतो की मंग्या, तर बाळाभाऊ म्हणतात की ए मंग्या, तो सौमित्र कुठे गेला ते सांग. तेव्हा मंग्या म्हणतो की बाळाभाऊ ते 5 मिनिट. तर लगेच बाळाभाऊ त्याच्या कानामागे देतात आणि म्हणतात की तुला लक्ष ठेवण्यासाठी सांगितले होते, कुठे तो, असे धमकावून विचारतात आणि आपल्या सर्व माणसाला सौमित्राला शोधण्यासाठी ऑर्डर देतात. तेव्हा इकडे ऐश्वर्या सौमित्र कुठे तू म्हणून इकडे तिकडे शोधत असते. तर त्याच वेळेस सारंग उभा राहतो आणि ऐश्वर्याकडे खुश होऊन बघत असतो. तेव्हा मात्र सारंगला समोर बघून ऐश्वर्याला तर धक्काच बसतो. ऐश्वर्या विचार करते की हा तर कसा येथे. सारंग ऐश्वर्याला म्हणतो की चुकून हार माझ्या हातातून खाली पडला होता म्हणून तो घेण्यासाठी वाकलो होतो. सारंगला बघून सर्वांच्या जीवात जीव येतो. तर ऐश्वर्या इतकी टेन्शनमध्ये असते आणि मनात विचार करते की लाईट गेली होती, मग प्लॅन कुठे फसला, मग सौमित्र अजून कसा आला नसेल. आणि तेवढ्यात गुरुजी हे एकमेकांना हार घालण्यासाठी सांगतात. ऐश्वर्याला इतके टेन्शन येते आणि सौमित्र माझ्यासमोर का नाही, कुठे गेला असेल, म्हणून ती रागाने फक्त सारंगकडे बघत असते. त्यानंतर इकडे रोडने सौमित्र असा जोरात पळत असतो आणि बाळाभाऊचे माणसंही त्याला शोधत येतच असतात. त्याच वेळेस तो अवंतिकाची गाडी समोरून येते आणि अवंतिका ही सौमित्राला धक्का देते. तेव्हा सौमित्र हा अवंतिकेला बघतो आणि अवंतिका सौमित्राला, तर त्यांना खूप आनंद होतो. त्यानंतर इकडे गुरुजी सांगत असतात की मुहूर्ताची वेळ निघून चालली, एकमेकांना लवकर हार घाला. तेव्हा जानकी म्हणते की अगं ऐश्वर्या हार घाल. गुरुजी काय म्हणतात की मुहूर्ताची वेळ निघून चालली. सुमित्रा म्हणते की अगं ऐश्वर्या सर्वजण वाट बघतात, हार घाल. तर ऐश्वर्याला काय करावे ते सुचत नाही, खूप टेन्शन येते. तेव्हा जानकी सर्वांना म्हणते की मला असे वाटते की बहुतेक ऐश्वर्या लाजत असेल, मी जरा बघून येते. म्हणून ऐश्वर्या सारंगकडेच बघत असते. तर जानकी ही ऐश्वर्या जवळ येते. तेव्हा जानकी ही ऐश्वर्याला म्हणते की अगं ऐश्वर्या, सारंग भाऊजींच्या गळ्यामध्ये हार घाल. तेव्हा सुमित्रा सुद्धा म्हणते की अगं ऐश्वर्या, आम्ही सर्वजण वाट बघतो, तू हार घाल. तेव्हा आजी म्हणते की अगं ऐश्वर्या बेटा हार घाल. तेव्हा सर्वांचे ऐकून शेवटी ऐश्वर्याला हे नाईलाजाने सारंगच्या गळ्यामध्ये हार घालावाच लागतो. तेव्हा ऐश्वर्या हार घालते तर सर्वांना खूप आनंद होतो. तर इकडे अवंतिका आणि सौमित्र एकमेकांना कडकडून मिठी मारतात आणि खूप रडतात. त्यानंतर इकडे सारंग हा ऐश्वर्याच्या गळ्यामध्ये हार घालायला लागतो, परंतु त्याचे हात मात्र थरथर कापत असतात आणि ऐश्वर्या थोडीशी उंच असल्यामुळे सारंगचे हात काही पोहोचत नसतात. तेव्हा सारंग म्हणतो की थोडेसे वाकताल का? तर जानकी म्हणते की अगं ऐश्वर्या, तुला थोडेसे वाकावे लागेल. शेवटी नाईलाजाने ऐश्वर्या खाली वाकावेच लागते आणि सारंग खुश होऊन तिच्या गळ्यामध्ये हार घालतो. सर्वांना इतका आनंद होतो, सर्वजण खुश होऊन टाळ्या वाजवतात. ऐश्वर्याला मात्र असे होते की काय करू आणि काय नाही, तिचे डोळे अगदी भरून आलेले असतात. त्यानंतर इकडे अवंतिका म्हणते की अरे सौमित्र, कुठे होतास तू? तूच ठीक तर आहे ना? आणि हे सर्व काय आहे रे? सौमित्र म्हणतो की हे बघ, ते माणसं माझ्या मागावर आहे, हे आपण नंतर बोलूयात. तू गाडीमध्ये बस, मी गाडी चालवतो. तेव्हा गाडीत बसल्यानंतर अवंतिका म्हणते की मी डॅड आणि जानकी वहिनीला फोन करून सांगते की सौमित्र सापडला. तेव्हा सौमित्र म्हणतो की हे बघ, तू त्यांना फक्त आता मेसेज कर, आपण सविस्तर त्यांना व्यवस्थित सांगूयात. त्यानंतर इकडे हॉलमध्ये सर्वजण मस्त असे फोटो काढत असतात. ऐश्वर्या नाईलाजाने तेथे उभी असते आणि फोटो काढत असते आणि विचार करते की डॅडसुद्धा येथे नाही, त्यांचासुद्धा पत्ता नाही, कुठे गेले असतील, त्याच टेन्शनमध्ये ती असते. तेव्हा फोटो काढता काढता ऐश्वर्या लगेच उठते आणि आतमध्ये जायला निघते. तर सौमित्र तिला थांबवते आणि काय गं, कुठे निघालीस? अजून लग्नातील काही विधी बाकी आहेत. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की ॲक्च्युली माझे मॉम डॅड कुठे दिसत नाही म्हणून त्यांना मी शोधते. तेव्हा सुमित्रा म्हणते की अगं, मुलीचे आई वडील लग्न मंडपात नाही थांबत म्हणून ते येथे नाहीत. अगं पण आम्ही सर्वजण आहोत ना तुझ्याबरोबर. आजी म्हणते की आता हे घर तुझ्या हक्काचं आहे, नवरा आहे, त्यामुळे अशी तरातरा तू बाहेर निघून नाही जायचे. म्हणून ऐश्वर्याला शेवटी परत आपल्या जागेवर येऊन बसावे लागते आणि त्याच वेळेस आपले सागर आणि मुक्ता यांची एंट्री होते. त्यांना बघून जानकी तर अगदी खुश होते आणि त्यांचे welcome करते. तेव्हा जानकी समोर येऊन मुक्ता आणि सागरची ओळख करून देते. त्यांची ओळख करून झाल्यानंतर जानकी आपल्या घरातील सर्वांची मुक्ता आणि सागरची ओळख करून देते. त्यानंतर सारंग आणि ऐश्वर्याची सुद्धा ओळख करून देते आणि ही माझी लाडकी नणंद शर्वरी वंस आणि त्यांचे ते मिस्टर विक्रांत भाऊजी यांची सुद्धा ती ओळख करून देते. आणि शेवट आपली लाडकी मुलगी ओवी हिची ओळख करून देऊन तिला जवळ बोलावते. तर म्हणते की ओवीला कोण ओळखत नाही? तर ओवी म्हणते की हाय मुक्ता आंटी. तेव्हा जानकी सर्वांना सांगते की ओवींच्या दातांची ट्रीटमेंट मुक्ताच्याच क्लिनिकमध्ये झाली होती. तिचा हात इतका हलका आहे आणि तिचं बोलणं इतकं मंजूळ लोभस आहे की मुलांचे दुखणेच पळून जाते. आणि सर्वांना माहीतच आहे की दाताचे दुखणे किती डेंजरस असते. तेव्हा सारंग पुढे येतो आणि लहान मुलेच काय तर मोठी माणसंसुद्धा दात दुखण्याने वैतागून जातात आणि तुम्ही आलात म्हणून आम्हाला खूप छान वाटले असे सारंग म्हणतो. तर तेव्हा मुक्ता आणि सागर हे पुढे येतात आणि सारंग ऐश्वर्याला लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन काही भेटवस्तू देत असतात. तर फुलांचा बुके तर ऐश्वर्या मात्र अगोदर स्वीकारायला तयार नसतोय न. तर सारंग म्हणतो की अहो घ्या. तर ऐश्वर्या मात्र रागाने तो स्वीकारते. तर सागर मुक्ता एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा जानकी मुक्ता आणि सागरला बसण्यासाठी सांगते. तेव्हा सागर मुक्ता एकमेकांकडे बघू लागतात. तर ऐश्वर्याचे लक्ष मात्र इकडे तिकडे जी काकांना शोधत असतात. तेवढ्यात मुक्ता म्हणते की सारंग भाऊजी खरंच खूप सुंदर आहे दिसायला आणि ओवी तर आहेच रणदिवे कुटुंबामध्ये गोड, पण अजून एका गोड व्यक्तीची या कुटुंबात एंट्री होते. सारंग भाऊजीबद्दल तर काय सांगू, जानकीकडून खूप वेळा मी ऐकले, ते तर खूपच निर्मळ मनाचे आहेत. आजच्या काळात असे माणसं मिळणे दुर्मिळ आहेत. ऐश्वर्याला मात्र खूप राग येतो आणि ती लगेच जायला निघते. तर मुक्ता म्हणते की अगं ऐश्वर्या, तुला काही हवं आहे का? तेव्हा ऐश्वर्या परत खाली बसते आणि नाही नको, मी व्यवस्थित आहे ठीक, आणि thank you बोलते. तेव्हा मुक्ता म्हणते की अगं ऐश्वर्या, तुझी मनस्थिती मला समजते. आपण नवीन नवीन लग्न करून नवीन घरामध्ये येतो तेव्हा आपल्यासाठी सर्व काही नवीन असते, अगदी माणसेसुद्धा. आणि आपल्यासारख्या इंडिपेंडंट आगाऊ मुलींना ते आणखीनच नवीन होऊन जाते, हे मी माझ्या अनुभवावरून तुला सांगते. पण होईल ग तुला सवय, ही माणसं कधी आपली होऊन जातात हे आपल्याला कळत सुद्धा नाही. कधी ते आपल्याला समजून घेतात, आपण कधी त्यांना समजून घेताव, मग संसार छान सुखाचा होतो. आणि ऐश्वर्या हे बघ, तुला इतके छान कुटुंब मिळाले आणि जानकीसारखी जाऊ ती तर तुला कायम मैत्रीण म्हणूनच वागवेल. तू तिचा पदर धर म्हणजे तुझी नया पार झालीच समज. तेव्हा सारंग खुश होऊन म्हणतो की एकदम बरोबर बोलला. तर ऐश्वर्याला राग येतो आणि रागाने ती सारंगकडे बघत असते. त्यावर ऋषिकेश म्हणतो की चला आता फोटो काढूयात. तेव्हा जानकी ऋषिकेश आणि मुक्ता सागर सोबत ऐश्वर्या सारंगचा मस्त असा फोटो काढला जातो. तर हा भाग येथेच संपतो. तर पुढील भागामध्ये जे पुढचे विधी असतात तर ते गुरुजी सुरू करतात आणि ऐश्वर्याला म्हणतात की वधूने पुढे यायचे आणि सप्तपदीसाठी पुढचे पाऊल टाकायचे. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप टेन्शन येते आणि ती मनात म्हणते की हा डिफेक्टिव्ह पीस मी पदरात घेऊन कशी संसार करणार. म्हणून ऐश्वर्या मुद्दाम पडण्याचे नाटक करून ती जी उपरण्याची गाठण असते ती तोडण्याचा प्रयत्न करत पुढे चालत असते. तेवढ्यात जानकी येते आणि ती उपरण्याची आणि साडीची गाठण आणखीन पॅक करते. तेव्हा ऐश्वर्या जानकीकडे बघत मनात म्हणते की गाठ तू नाही तर मी बांधली, सगळ्यांना बेचिराग करण्याची. तेव्हा जानकी सारंगकडे बघत असते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.